त्रंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्रंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील कुंटणखाना चालविणा या मानस लॉजिंग बोर्डिंगवर छापा टाकून स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी.
AVP Nashik TV, हमेशा सच के साथ.
दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी दुपारचे सुमारास त्रंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्रंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग व बोर्डिंग येथे कुंटणखाना चालत असलेबाबत स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहिती वरून हॉटल मानस व लॉजिंग बोर्डिंग येथे बनावट गिऱ्हाईक पाठवून हॉटल मानस व लॉजिंग बोर्डिंग येथे एक बळीत महिला हिची सुटका करून कुंटणखाना चालविणारे दलाल किशोर निवृत्ती शिंदे, रा. खंबाळे, ता. त्र्यंबकेश्वर यास ताब्यात घेतले असून मानस लॉजिंग बोर्डिंग मालक गणेश भिका मोरे, रा. खंबाळे, ता. त्र्यंबकेश्वर हा फरार आहे. सदर कारवाईवरून त्रंबकेश्वर पोलीस ठाणे गुरन 88/2024, कलम 370, 34 भादंवि सह कलम 3, 4, 5, 6 पिटा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहा. पोलीस निरीक्षक श्री गणेश शिंदे, पोहवा नवनाथ सानप, पोहवा चेतन संवस्तरकर, पो. हवा. किशोर खराटे, पो. हवा. सतीश जगताप, पो. हवा. संदीप नागपुरे, पो. ना. विश्वनाथ काकड, पो. शी. कुणाल मोरे, पो. शी. नितीन जाधव, महिला पो. ना. योगिता काकड, महिला पो. शी. छाया गायकवाड, चालक सपोनी गोजरे यांचे पथकाने सदरचा छापा टाकून कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांचे मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायविरोधी अभियान सुरू करून जिल्ह्यात चालणा-या अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्याकामी मोहीम चालू राहील.
अन्याय अत्याचाराचा पर्दाफाश करण्यासाठी AVP Nashik TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.